बीडकरांची स्वप्नपूर्ती सोहळ्यात पंकजा मुंडे भावुक, वडिलांची आठवण खासदार सोनवणेंच्या बॅनरवरून टीका. मराठवाड्याच्या चारही बाजूंनी रेल्वेचं जाळं पसरलं होतं, पण बीड जिल्हा रेल्वे कनेक्टिव्हिटीपासून वंचित होता. त्यामुळे बीडमध्ये झुकझुक अगिनगाडी आली पाहिजे असे स्वप्न येथील प्रत्येकानं पाहिलं होतं. बीडमधील लोकप्रतिनिधींनी सुद्धा बीडच्या रेल्वेचं स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. अखेर आज 17 सप्टेंबर 2026 रोजी बीडकरांचं हे स्वप्न सत्यात उतरलेलं असून बीड ते अहिल्यानगर मार्गावर बीडमधून पहिली रेल्वे धावते आहे. या बीड रेल्वे स्थानकाच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात राजकीय टोलेबाजी पाहायला मिळाली. या बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी बीडची रेल्वे मुंबईपर्यंत आणि हायस्पीड करण्याची मागणी केली, तर पंकजा मुंडेंनी बीड रेल्वेसाठी गोपीनाथ मुंडेंनी दिलेल्या योगदानाची आठवण करून दिली. खासदार बजरंग सोनवणे यांनी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे नाव घेत केली भाषणाला सुरुवात आणि यावेळी सोनवणे यांनी मंत्री पंकजा मुंडे यांचे नाव घेताच उपस्थितांमध्ये उत्साह आणि जल्लोष पाहायला मिळाला. तर तुम्ही मला निवडून दिलं, मी सालगडी म्हणून काम करतोय. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी जिल्ह्यात कामाचा धडाका लावलाय. अजित पवारांना माझी विनंती आहे, आम्हाला हायस्पीड रेल्वे झाली पाहिजे. हायस्पीड रेल्वेसाठी 2 सबस्टेशन होणार आहेत, आष्टी आणि शिरसाळा येथे. आज डिझेल इंजिनवर आपली रेल्वे चालणार आहे. सोलापूर संभाजीनगर रेल्वेसाठी मी 9 करोड रुपयाचा निधी मागून घेतला. मी आणखीन 2 मागण्या करणार आहे. पुण्याचा ढाण्यावाघ म्हणून अजितदादांची ओळख आहे, तर मुख्यमंत्र्यांनी नागपूरप्रमाणे बीडमध्ये धडाकेबाज काम करावे. मुख्यमंत्र्यांनी आणि दादांनी पाण्यासाठी काम करावे. रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी मला का टाळलं मला माहीत नाही, पण मला दादांनी भाषणाची संधी दिली असे म्हणत अजित पवारांचे सोनवणे यांनी आभार मानले.
मी श्रेयाच्या विषयामध्ये जाणार नाही, कारण मी या जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून 5 वर्ष काम केलं असलं तरी अखेरच्या श्वासापर्यंत या जिल्ह्याची पालक म्हणूनच या जिल्ह्याची भूमिका बजावणार आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये अगदी स्वतः केशर काकू क्षीरसागरांपासून ते आता बजरंग बाप्पा सोनवणेंपर्यंत सगळ्यांनी योगदान दिले असं म्हणण्याचा मोठेपणा मुंडे साहेबांच्या संस्कारात असल्यामुळे मी सर्वांचे मनापासून आभार मानते. मी आदरणीय सीएम साहेबांना म्हणलं, एक वेळ माझं नाव नाही घेतलं तरी चालेल, पण आमच्या प्रीतम ताईचं नाव आवर्जून याच्यामध्ये घ्या. 10 वर्ष ही रेल्वे प्रत्यक्षात उतरली. म्हणजे बाप्पा तुम्ही तर खूप भाग्यवान आहात. नांगरलं कोणी, पेरणी कोणी केली आणि कापणीच्या वेळी आमचे बाप्पा आले. पण आम्हाला आनंद आहे की तुम्ही रेल्वेला आणखी विकासाकडे नेण्यासाठी प्रयत्न करतात, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिल्याशिवाय राहणार नाही.
मला आठवतं जेव्हा मी रजनीताईंच्या प्रचाराचा उल्लेख केला, आम्ही प्रचार करत असताना 16-17 वर्षाची मी जायचे, छोटे छोटे 10-20 लोकांच्या समोर भाषण करायचे, तेव्हा मला वाटायचं रेल्वे रेल्वे काय आहे, कारण आमच्या परळीमध्ये रेल्वे होती. रेल्वे बीड जिल्ह्याच्या आर्थिक उन्नतीसाठी किती आवश्यक आहे हे मला गोपीनाथराव मुंडे साहेबांनी समजावून सांगितलं. आणि जेव्हा ते खासदार झाले, मुंडे साहेब 2009 मध्ये खासदार झाले, तोपर्यंत 2009 पर्यंत अख्ख्या जेवढे वर्ष झाले फक्त 64 कोटी कुठे लँड ॲक्विजिशनसाठी, कुठे अधिकाऱ्यांच्या कुठल्या सर्वेसाठी वगैरे आले होते. पण मुंडे साहेब जेव्हा खासदार झाले तेव्हा पहिल्यांदा मुंडे साहेबांनी मोठा निधी या रेल्वेसाठी आणला. आणि केवळ मुंडे साहेबांच्या काळामध्ये म्हणजे 2010 ते 14 मध्ये जवळपास 450 कोटी रुपयाचा निधी रेल्वेसाठी विरोधी पक्षातले खासदार असून देखील आणला. आणि मुंडे साहेबांनी त्यावेळी त्यांचे मित्र असणारे आणि राज्याचे नेता असणारे जेव्हा मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख होते तेव्हा त्यांना सांगितलं की आपण दोघेही मराठवाड्यातले आहोत आणि मराठवाड्याच्या विकासासाठी, बीड जिल्ह्याचा मागासलेला जिल्ह्याच्या विकासासाठी आपण जर निर्णय केला की राज्य शासनाने पैसे दिले अर्धे आणि केंद्र शासनाने, तर हा रेल्वे मार्ग पूर्ण होईल. आणि तेव्हा त्यांनी त्याला तत्वतः मान्यता दिली. पण खरं त्याला स्वरूप कोणी दिलं तर ते आत्ताचे आमचे विद्यमान मुख्यमंत्री आणि तेव्हाचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी टाळ्या हात वर करून, ज्याला बीड जिल्ह्याचा स्वाभिमान आहे आणि ज्याला बीड जिल्ह्याच्या रेल्वेची कदर आहे त्यांनी हात वर करून टाळ्या वाजवून आदरणीय देवेंद्रजी यांचे आभार मानले पाहिजे. 2014 मध्ये मुंडे साहेब मंत्री बनून केवळ 6 दिवस जगले, या जिल्ह्यामध्ये जीवित रूपात येऊ शकले नाही. आज त्यांची आठवण मला काय तुम्हाला प्रत्येकाला येते, सगळ्यांना, जे बाप्पांना टाळ्या मारतायत त्यांनाही येते, जे मला टाळ्या मारतायत त्यांनाही येते, कारण मुंडे साहेबांच्या नावाविषयी कोणाच्या मनात किंतु परंतु कधीच नाही. मुंडे साहेबांनी या रेल्वेच्या त्यांच्या जाण्यानंतर आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्या निमित्ताने हा कार्यक्रम होतोय, त्यांचेही मनापासून आभार टाळ्या वाजवून सगळ्यांनी व्यक्त केले पाहिजे. त्यांनी मुंडे साहेब 3 जून 2014 ला वारले, 2 जून 2015 ला त्यांनी मीटिंग घेऊन स्पेशल पर्पज व्हेकल जाहीर केली. यामुळे 50% राज्य शासन आणि 50% केंद्र शासनाने एका झटक्यात 2600 कोटी सुमारे मंजूर केले आणि आमच्या देवेंद्रजींनी तात्काळ 2015 मध्ये 292 कोटी रुपये एका झटक्यात रेल्वेसाठी दिले. त्यानंतर मधला एक वर्ष फक्त मधलं एक वर्ष फक्त 29 कोटी आले, बाकी सतत म्हणजे ते त्यांनी ती तजवीज करून ठेवली. जसं एखाद्या आईवडील आपल्या मुलासाठी चांगला व्यापार उद्योग उभा करतात आणि मग मुलाला ते पुढे नेण्यासाठी सोपं होतं, तसं या सगळ्यांनी तजवीज करून ठेवली आणि म्हणून आता ही रेल्वे परिपूर्ण आपल्याला बघायला मिळते. आम्ही यांचा ट्रायल रन घेतला होता तेव्हा देवेंद्रजी फडणवीस तेव्हाही होते आणि तेव्हा प्रीतमताई खासदार उपस्थित होत्या, रावसाहेब दानवे तेव्हा रेल्वे मंत्री होते. आपल्या या रेल्वेच्यासाठी आम्ही सुरेश प्रभूंचे खास आभार मानण्यासाठी त्यांना 12 डिसेंबरला परळीला बोलवून त्यांचा सत्कार केला होता आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या रेल्वे मंत्री पदाच्या काळात भरभरून मदत केली. पियुष गोयलांनी मदत केली, दानवे साहेबांनी मदत केली आणि मोदीजींच्या संकल्पनेतून एक अक्षरशः म्हणजे 2 जूनला 3 जूनला मुंडे साहेबांची पुण्यतिथी होती आणि 2 जूनला हे मंजूर झालं. याबद्दल देवेंद्रजींचे कोटी कोटी आभार मानते. आज दादा पालकमंत्री आहेत आणि दादांच्या कामाचा सगळ्यांना सपाटा माहिती आहे, त्यांची पद्धतही माहिती आहे. दादांनी तर आज सकाळी 6 वाजताच उद्घाटन केलं म्हणे. हो दादा, तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये दर आठवड्याला या, सगळ्यांना सकाळी लवकर उठायची सवय लागून जाईल. 6 वाजताच हॉस्पिटलचं उद्घाटन केलं. पण दादा थोडं थोडं मी पण तुमच्यासारखं केलं. 7 वाजताच मी आज पूरग्रस्तांसाठीचा दौरा केला. म्हणजे या कामाने जर कोणी पुढे गेलं तर या जिल्ह्याच्या विकासाला आपण कुठेही गालबोट लागणार नाही. मी या जिल्ह्याच्या पालकमंत्री होते, ग्रामीण विकास मंत्री होते, तेव्हा या जिल्ह्यात दादा एकही पंचायत समिती नव्हती, जिल्हा परिषदला इमारत नव्हती. सगळ्याला सगळ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ग्रामीण विकास मंत्री झाल्यावर झाल्या. बघा, स्वातंत्र्य मिळवून एवढ्या वर्षानंतर आमच्याकडे साधे पंचायत समितीची इमारत स्वतःची नव्हती, त्या केल्या. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून आम्ही मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेला जन्म दिला आणि एकट्या बीड जिल्ह्यामध्ये 1900 किलोमीटर रस्ते हे आम्ही 5 वर्षामध्ये ग्रामीण रस्ते पूर्ण केले. जे प्लॅनवर नव्हते ते सुद्धा रस्ते पूर्ण केले. आणि दादा तुम्हाला आवडेल की थर्ड पार्टी ऑडिट केलंय, कुठलंही बोगस एकही रुपयाचं बिल त्या काळात आम्ही उचलू दिलं नाही. सगळ्या कामाचं थर्ड पार्टी ऑडिट हे केलेलं आहे. त्यामुळे आमचा बीड जिल्हा.
Bureau report, SBN Marathi, Beed.